हॅलो मैत्रिणींनो, नमस्ते. कशा आहात? बऱ्या आहेत ना? मला माहिती आहे तुम्ही सगळे बऱ्याच असणार. पण आजचा जो मी व्हिडिओ काढला आहे ना, तो म्हणजे एवढं मला फील होतं आहे, कारण मी 2 दिवसापासून एक व्हिडिओ बघते यूट्यूबवर. मराठी कप्पल आहेत कोणतरी, त्यांचं मी त्यांना टॅग करीन तिथे. तर तो माणूस म्हणजे एवढा रडतो रडतो, त्याचं मूल गेलं म्हणून. तर सो मी ह्या व्यक्तीचे व्हिडिओ मी पाहत होते पुष्कळ दिवस, म्हणजे आत्ता 2 दिवसापासून मी ह्याचे व्हिडिओ पाहते. पण आज मी आत्ता एक 8 तास अगोदर एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये तो पुष्कळ रडतोय आणि लोक त्या व्यक्तीला एवढं टॉर्चर करतात आहे त्याच्या व्हिडिओमध्ये येऊन की तू असं आहे, तू तसं आहे, तू ते मुलाला म्हणजे तुम्हाला माहीत नाही कसं आहे. मी एक सांगू का मैत्रिणींनो, हे जे कपल आहेत ह्याच्या बायकोचं डिलिव्हरी आता एक कितीतरी 5-6 दिवसा अगोदर झाला असेल, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये जेव्हा ही प्रेग्नेंट होती तर 3 महिन्या जेव्हा तिचं स्कॅनिंग केलं होतं तेव्हा त्या स्कॅनिंगमध्ये सांगितलं होतं की बाळाच्या हार्टला होल आहे. तरीसुद्धा मी अशा पॅरेंट्स लोकांना सॅल्यूट करते की त्यांनी ॲबॉर्शन नाही केलं, ठीक आहे. आजकाल काही असतात बायका, त्यांना असं काही प्रॉब्लेम असेल ना ताबडतोब ते हे करून टाकतात. पण त्या बाईने तसं काही न करता त्या मुलाला जन्म दिला. त्यांना ते अशिक्षित होते, त्याच्यामुळे त्यांना याचा काही विषय माहीत नव्हता. पण जर ते शिक्षित असते तर असं केलं असतं का, ते पण आपल्याला माहीत नाही. पण जे आता झालेलं आहे, ते व्यक्ती अशिक्षित आहे, तो व्यक्ती त्याला काहीच माहीत नाही, तर त्या व्यक्तीला तुम्ही लोक पब्लिक का टॉर्चर करतात? जर एखाद्या त्या व्यक्तीच्या घरी डेथ झाली असेल, त्याचं नुकताच त्याची बायको डिलिव्हरी झाली आहे, त्यांना तुम्ही ट्रोल का करतात? चॅनल मोठं असेल, सगळं असेल. आता तुम्हालाच माहिती आहे आपली स्मिता मॅडम, तिला काहीच येत नव्हतं, ती अशिक्षित होती. ती म्हणायची मस्त खाने का पिने का ऐश करने का, असं तिने केलं होतं. ती 6वी नापास की 5वी नापास होती, पण तिने पैसा पुष्कळ कमवला होता, चॅनल पण पुष्कळ केले होते. पण आता कुठे गेली आहे? जेलमध्ये. तर त्याचा फायदा नाही, त्याचं नुकसान कोणाला? तिच्या पोराला. कशा प्रकारे? परवाशी मी एक व्हिडिओ बघितला त्याचा, आणि तो सगळं घर साफ करतोय आणि म्हणतोय त्याच्यावर फ्रीज एकदम घाण होतं, त्याच्या मित्राने येऊन त्याला मदत केली असं तो म्हणतोय, ठीक आहे ना. तर माझं सांगण्याचा उद्देश काय आहे इकडे, की ती स्मिता ती अनपढ होती, ठीक आहे, तरीसुद्धा तिने ज्या पोराला शिकवलं, तर नको असलेलं शिकवलं. पण आता ती जेलमध्ये आहे, जेलमध्ये असताना तिचा पोरगा इथे बसून करतोय. डेअरिंग हवी, मुंबईसारख्या गावामध्ये राहण्यास, गाव नाही शहरामध्ये राहण्यास डेअरिंग हवी. त्याचप्रकारे आता हा ऑपोजिट हे आहे, इथे या माणसाचं मूल एक्सपायर झालेलं आहे, ठीक आहे. मग ते मूल एक्सपायर झालं असेल तर त्याच्यामागे रिझन असतील. रिझन म्हणजे त्या मुलाच्या, त्या लहान बाळाच्या हार्टला होल होता.
त्यांनी काहीही म्हणजे डॉक्टरनी जसं सांगितलं होतं तसंच ते लोकं करत होते. जसं ते बाळाला दूध पाजवल्यानंतर असं असं ढेकार द्यायचं. लोकं म्हणतात त्याला उभं का करायचं? अरे म्हणजे आणि त्यांचं एक मी स्पेशल व्हिडिओ जे बघितले ना, आता जे डेथचं व्हिडिओ जे ते आला आहे, त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्या व्हिडिओ चॅनलमध्ये मी बघितलं. त्या व्हिडिओमध्ये जेव्हापासून जे डिलिव्हरी आले, तर तिथे ना त्यांनी लहान मुलाला कुठेच दाखवलेलं नाही. एक छोटा छोटा पार्ट असेल ना, झोपलेलं असताना दाखवलं किंवा दूध पित असताना दाखवलं. नाहीतर आत्ताचे हे यूट्यूबमध्ये तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणीनो, हे आता फालतू आहे, ढोंग कावळा आहे लोक. हे लोक काय करतात, डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी झाली आणि सांगून सांगून त्याचं तोंड असं ब्लर करतात. मुलाला दाखवतात पण तोंड ब्लर करतात आणि असे व्हिडिओ दाखवतात. आज हिने असं केलं, आज ती उलटी पडली, ती पलटी पडली, आज असं केलं, माझी बायको भांडते, माझी भाऊ भांडतो, असं काहीही त्या लोकांनी त्यांच्या चॅनलवर अजिबात दाखवलेलं नाही. तरीसुद्धा लोक त्याला ट्रोल करतात. तो बिचारा एक दूर जागेवर बसून रडतोय की तुम्ही असं बोलू नका, माझ्यावर टीका करू नका, आम्ही काही चुकीचं केलेलं नाही. मग तुम्ही ॲज अ चॅनल व्हिडिओ बघतात तर पूर्ण बघा. मी तर आत्ताच त्यांचे सध्या व्हिडिओ बघितले, त्याच्यात मला समजते तो म्हणतोय की आम्ही ते आंघोळ घालत नव्हतो, टिश्यू पेपर आणलं होतं, त्याच्याने तो पुसायचा आणि जे ते खाऊन झाल्यानंतर त्याला असं ढेक द्यायचं. लोकं म्हणतात तुम्ही उभं करायचं नाही. अरे काय लोकं आहात तुम्ही. जेवण म्हणजे दूध पाजल्यानंतर बाळाला ढेक द्यायची नसते का? ते ढेक नाही झाली त्याला पोटाला दुखणार. बिचारा ते लास्टचा क्षण जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये नेलं, ते बाळाला श्वास घ्यायला येत नव्हता आणि डॉक्टरांनी एकदम सिरियस मॅटर आहे असं सांगितल्यानंतर त्यांनी बोंबाबोंब केली, घाबरून गेले. त्यांना हे माहितीच नव्हतं. जेव्हा मुलांना हार्ट जो होल असतं ना, त्यांना हा प्रॉब्लेम होतो मैत्रिणींनो. मी स्वतः माझी मुलाची, हां, माझ्या मुलाच्या शाळेमध्ये एक होते पॅरेंट्स आणि त्यांची मुलं मोठी झाली होती कोरोना टाईममध्ये. तर त्यांचे ते दोन ते ट्विन्स होते आणि दोन्ही मुलांना हार्टमध्ये होल होतं. आणि शेवटी एक मुलगी जी होती कोरोना टाईममध्ये झोपेमध्येच एक्सपायर्ड झाली. झोपेमध्येच एक्सपायर्ड झाली. तिला हार्टमध्ये होल होता. माझ्या प्रकारे ती तेव्हा पहिली किंवा दुसरीमध्ये असेल ती मुलगी, किंवा पहिलीमध्ये असेल. आणि 2च दिवसानंतर त्या मुलाचं हार्ट ऑपरेशन होणार होतं आणि त्या हार्ट ऑपरेशनमध्ये जेव्हा ते ऑपरेशन करायला गेला, त्या ऑपरेशन थिएटरमध्येच मुलगा एक्सपायर्ड झाला.
आता त्या मुलाची आईवडिलांनी काय केलं, शेवटी कपडे, त्याची पुस्तकं, शाळेची पुस्तकं सगळं कचरा पेटीमध्ये फेकून आले. त्यांना आलेले गिफ्ट, सोनं बिनं सगळं ठेवलं, पण त्यांना आलेली गिफ्ट, त्यांची पुस्तकं, त्यांची शाळेची ड्रेस एक कचरापेटीत फेकून आले. तेव्हा मला ते ऐकताना वाईट वाटलं की त्यांनी कचरापेटीत फेकलं, त्याच्यापेक्षा त्यांनी कुठेतरी दान करायला पाहिजे होतं, बरोबर ना? पण तेवढं झालं नाही ना इकडे. तेव्हाच म्हणते की एवढा काही प्रॉब्लेम नाही झाला. आणि काहीतरी ऋण असतील, ऋण असेल, ऋण म्हणजे कर्ज, काहीतरी कर्ज असेल, पहिल्या जन्माचं काहीतरी कर्ज असेल, 5 रुपये 10 रुपये कर्जासाठी सुद्धा कर्ज असेल ना एखाद्या व्यक्तीचं दुसरं, तर ते कर्ज ऋण फेडण्यासाठी सुद्धा ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या पोटातून जन्म घेऊ शकते मैत्रिणी. सगळं कर्जाचंच असतं मैत्रिणी, ऋण असतात, तर त्याच्यामुळे पण झालं असेल. पण मी एवढं त्यांना सॅल्यूट करते की त्यांनी मुलाला हे नाही केलं, ॲबॉर्शन नाही केलं का, मुलाला जीवन जगायला दिलं. 5 तरी 6 दिवस ते मुलाने बघितलं असेल ना, दिसत नाही पण फील तर झालं असेल. 5-6 दिवसाचं जिंदगी पण ते जगलं ते मूल. तर त्याच्यामुळे मला एवढं सांगायचं आहे की कोणाला तुम्ही त्रास देऊ नका. आणि जर एखादी बाई, तिला मूल झालं असेल, मूल गेलं असेल तिला, त्यांनी ॲडॉप्शन केलं असेल, तर त्यांना वांझोटी बोलून त्यांना अजिबात हे करू नका, कारण ते पण ऋणमध्ये येतं बरं का. जर तुम्ही एका व्यक्तीला वांझोटी वांझोटी म्हणत असाल, ठीक आहे ना, मग ती दुसऱ्या जन्मामध्ये तुमच्याच पोटात जन्म घेईल आणि असंच काहीतरी होईल. मग बोंबा मारत बसा की लोकं वांझोटी बोलतात. माझं जे बोलणं आहे ना, ज्यांना पोचायचं ना त्यांना पोचलं असेल, पण खरोखर मी सांगते की तो शब्द अजिबात काढू नका. आणि मी दादाला पण सांगते, काही टेन्शन घेऊ नका, परत चांगलं छान मूल येईल, जन्माला येईल. पण प्रत्येक महिन्याला 3-3 महिन्याला तुमचं चेकअप करत राहा, डॉक्टर जे औषधे देतात ते घेत राहा आणि डॉक्टरशी कॉन्टॅक्टमध्ये राहा. जर एखादे डॉक्टर सांगत असेल की तुमचं मूल हँडिकॅप्ट आहे, तर त्याच्यावर काही उपाय असतील ते करा. उपाय म्हणजे मी इथे सांगू नाही शकत, पण ते तुम्ही डॉक्टर ॲज पर डॉक्टरकडे बोलून हे करा का पुढे जाऊन कुणावर रडण्याची पाळी नाही येणार. जर पोटात असेल मूल तर त्याच्यावर काहीतरी औषधे बिषधे घेऊन बरोबर होऊ शकतं. पण आफ्टर डिलेवरी जर ते मूल, आता तर किती काही काय किती रोग आलेले आहेत. म्हणजे परवाशी तर मी एक बघितलं, लहान लेकरू त्याला कांजणी झाल्या होत्या, चिकन पॉक्स, ते मेलं. मला एवढं वाईट वाटलं.
की त्या पोराला किती दुःख, किती पेन झालं असेल. ते कांजणी, काय कांजणे जेव्हा अंगावर पडतात ना, सगळ्या अंगाला आग येते मैत्रिणी. तर असं कोणाला ट्रोल करत जाऊ नका. ट्रोल करा कोणाला, हे यूट्यूबमध्ये खोटं देवाचे दाखवतात ना की मी असं केलं, मी हे केलं, ही तुम्ही मूर्ती घ्या, हे ब्रेसलेट घ्या, ही अंगुठी घ्या, ते त्यांचा बिझनेस करत आहेत मैत्रिणींनो, तर त्यांना ट्रोल करा. असे बिचारे लोकांना अजिबात ट्रोल करू नका. ज्यांनी स्वतःच्या मुलाला गमावलेला आहे, तो स्वतः टेन्शनमध्ये आहे, तो किती म्हणजे त्याला किती मनाला विचार येत असतील, तर त्याचं सोडून तुम्ही भलतंच काहीतरी करत आहेत. तर चला मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye, thank you.